मारी जेव्हा लेकरं शाळा सुटे का कन्या शाळा, तेव्हा पोलीसवाले बस स्टँडला थांबते. बघा.
ढाणकीत अल्पवयीन पीडितेला न्याय मिळावा यासाठी कडकडीत बंद, पोलिसांना निवेदन. उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथील ट्युशन शिक्षकाकडून झालेल्या अत्याचारामुळे अल्पवयीन विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याच्या घटनेविरोधात आज संपूर्ण ढाणकी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. या बंदला सर्व व्यापारी, व्यावसायिक, दुकानदाराबरोबरच नागरिकांनी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. सकाळपासूनच गावातील बाजारपेठ, दुकाने, हॉटेल्स, व्यवहार पूर्णपणे बंद राहिले. रस्त्यांवर शुकशुकाट जाणवत होता. गावातील महिला, तरुण, सामाजिक संघटना, ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरोपीस कठोर शिक्षा द्यावी आणि पीडितेला न्याय मिळावा अशी मागणी केली. या निषेध बंदनंतर ग्रामस्थांचा मोर्चा ढाणकी पोलीस चौकीवर दाखल झाला. त्या ठिकाणी ग्रामस्थ प्रतिनिधींनी पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपीस तातडीने फाशीची शिक्षा व्हावी, महिलांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात आणि भविष्यात अशी पुनरावृत्ती होऊ नये यासाठी कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. गंभीर स्वरूपाच्या या प्रकरणात उमरखेड पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 211/2025 पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. तपास पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमावार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल रावसाहेब मस्के करीत आहेत.
आणि या घटनेच्या निषेधार्थ आज आहे ना संपूर्ण ढाणकी
संपूर्ण ढाणकी शहराने दाखवलेला हा कडकडीत बंद महिलांच्या सुरक्षिततेबाबत जनजागृती व न्यायासाठीचा ठाम आवाज ठरला आहे.
आणि संपूर्ण बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून त्यांनी आहे ना ह्या गोष्टीला आहे ना प्रतिसाद पण चांगला दिला. आमचे शासनाला एकच मागणी आहे आणि गावकऱ्यांना बी एक माझं आणि एक आव्हान आहे की आज ज्या संख्येमध्ये आपण सर्वजण इथं उपस्थित होतो, त्याच्यापेक्षा आपली संख्या येणाऱ्या पुढच्या आंदोलनामध्ये वाढून राहिली पाहिजे. सर्व आहे ना माता भगिनींनी, नारी शक्ती यांनी बी आहे ना याच्यात पुढाकार घ्यायला हवा. आणि त्यानंतर त्या ज्या क्रूर व्यक्ती जो म्हणजे ज्याच्याबद्दल समजा आपण आहे ना शब्द नाही आहे, त्याचा आहे ना निषेध करावा. असा नालायकपणा करणारा तो आरोपी, त्याचे सहकारी, त्यांचे दोन्ही भावंड यांना पण आहे ना तात्काळ अटक करावी. आणि त्याला त्या व्यतिरिक्त तो प्रकार करणं आणि त्याला आहे ना दडपण्यासाठी त्याला ज्या बी कोणत्या मेडिकलवाल्यांनी, डॉक्टरनी मदत केलेली आहे, याचा पण छडा लावून त्या मेडिकलचा आणि त्या डॉक्टरचा दोघाचा बी आहे ना लायसन्स रद्द करून त्यांना पण त्यांना सह आरोपी करावा, हे अशी आमची मागणी आहे.